ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर असं बीजीएम ग्रुप नांदणीकरांचं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी सुभाष भाऊ शेलार शापूर वडूज दैवडी या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले सुभाष भाऊ शेलार शापूर यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. डावीला पाहिला रुद्र माने, कार्तिक माने, दहिवडी वडूज यांचा या ठिकाणी आदत किंग पहिल्याच मैदानात या ठिकाणी फायनलला पात्र झाला. असा या ठिकाणी देवा पाहिला आणि त्याच्या उजवीला पाहिला प्रणय विजय बनसोडे, साहिल बनसोडे, रुद्राज जगताप गोंदवलेकरांचा किसना, किसना आणि देवा आजच्या मैदानात या ठिकाणी 8 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या भव्य देव मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी, सातवा क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न आराध्य एंटरप्राइज निटवळ या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले आई तुळजाभवानी प्रसन्न आराध्य एंटरप्राइजेस निधळ, राघव मनोज कदम भुरकवडे, बालमागुर शिरजवस्ते, अशोक पटोळे यांचा या ठिकाणी चिमण्या पाहिला आणि त्याच्या बाजूला अनिकेत फडतरे, राहुल फडतरे, रणजित रणसिंग यांचा या ठिकाणी संग्राम पाहिला. संग्राम आणि चिमण्या आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील सहावा आणि पाचवा सामना निकाल झाला. त्यातली पहिली गाडी 5 आणि 6 चे मानकरीमध्ये तास क्रमांक 3 वरून धावली गाडी जय बाळाबा प्रसन्न गोळेवाडी अथर्व ट्रेडर्स निगडी या गाडीचा सामन्यामध्ये पाचवा आणि सहावा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले जय बाळाबा प्रसन्न गोळेवाडी अथर्व ट्रेडर्स निगडीकरांचा आदत किंग काना पाहिला आणि त्यांच्या बाजूला बाबा मधने बिदाल, प्रशांत शेडगे भरतगाव, शिरोज ड्रायव्हर आंधळे आणि अमोल गवळे सातारा पोलीस यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला. लक्ष आणि काना आजच्या मैदानातील 5 आणि 6 मध्ये सामन्याचे मानकरी.
दुसरे सामन्यातले मानकरी पाचव्या आणि सहाव्या क्रमांकाचे तास क्रमांक 7 वरून धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न राहुल सुखदेव जाधव आदत किंग सर्जा कुकुडवाड धनवडेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पाचवा आणि सहावा सामन्यासाठी मानकरी झाले.
सुंदर असे गाडी पाहिले सिद्धनाथ प्रसन्न राहुल सुखदेव जाधव यांचा या ठिकाणी आदत किंग सर्जा पाहिला आणि त्याच्या बाजूला पाहिला मुकुंदनाथ प्रसन्न कुमारी प्रिशा सुशांत करांडे शाळगाव, शाळगावकरांचा पक्षा पाहिला. सर्जा आणि पक्ष आजच्या मैदानातील 5 आणि 6 मधले सामन्याचे मानकरी.
आजच्या बीजी ग्रुप नांदीकरांच्या भव्य दिव्य आदतमय मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी अंबिका कृषी उद्योग भाग्यनगर कुमार रियाज अजित सेठ जगताप भाग्यनगर या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले अंबिका कृषी उद्योग समय भाग्यनगर कुमार रियाज अजित सेठ जगताप भाग्यनगर यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्यांच्या बाजूला कैलास अण्णासाहेब काळे माळशिरस, माळशिरसकरांचा विठ्ठल पाहिला. विठ्ठल आणि सर्जा आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
बीजीएम ग्रुप नांदणी वस्ती चोराडेकरांचं भव्य दिव्य आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 8 वरून धावली गाडी श्री संत बाळा प्रसन्न कुमार पांच पप्पू सेठ सूर्यवंशी वांगी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला श्री संत बाळबा प्रसन्न प्रांश पप्पूजल सूर्यवंशी वांगी, पिंटू सेठ वांगी, राजवर्धन तोडकर आणि स्वर्गीय भरतदादा भोईर पडगाव पनवेल यांचा या ठिकाणी पक्षा पाहिला, चिक्या पाहिला आणि त्याच्या जोडा प्रवीण पाटील बहादुरे, बहादुरेकरांचा मास्तर पाहिला. मास्तर आणि चिक्या आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
बीजीएम ग्रुप नांदणी चोराडे वस्तीकरांचे भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी मयूर डोळफडे गोरेगाव मायणी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. हे आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
सुंदर असे गाडी पाहिली. मयूर सेठ डोळफडे गोरेगाव मायणी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाहिला स्वाती ट्रॅव्हल चोराडे, स्वामिनी पिझा चोराडे, जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा यांचा या ठिकाणी आमदार पाहिला आणि त्याच्या तुला डावीला पाहिला सोराले संदीप म्हात्रे, शाहरुख आमदार निगडे आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचणेर यांची नवीन खरेदी बलमा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. आमदार आणि बलमाची गाडी ती आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि बीजीएम ग्रुप नांदणी वस्ती चोराडेकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे पहिला क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी शहीद जवान अक्षय सयाजी यादव आर्वी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली. श्रेय जवान अक्षय सवाजी यादव आर्वी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. बापूसाहेब बाले, अधिक पलवान कळंबी, आकाश फौजी कोंबडवाडी आणि उपसरपंच विनोद चव्हाण कोंबडवाडी यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. शंभू आणि महिब्या ते आजच्या मैदानातील चोराडेकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं, व्यावसायिकांचं बीजीएम ग्रुप नांदणी वस्ती चोराडे यांच्या वतीनं मनापूर्वक सहर्ष स्वागत आणि अभिनंदन.
आपण या ठिकाणी उपस्थित झाला, मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल.